सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जो आसमानी आणि सुलतानी या संकटातून जो कांदा पिकवला आणि तो मार्केटमध्ये आणत होते आणि जो पाच हजार रुपये ते सहा हजार रुपये भाव भेटत होता शेतकऱ्यांना, तो सध्याच्या परिस्थितीला आज सध्या बारा रुपये ते पंधरा ते सतरा रुपये कि प्रति किलोने भाव जात आहे. त्या स भावाने शेतकऱ्यांना खर्चही फिटत नाही. त्यामुळं आपण सध्या येणाऱ्या काळामध्ये जो निर्यातबंदीचे श सरकारने धो धोरणं अवलंबले, त्या धोरणांमुळं शेतकऱ्यांना त्या बाजूनेही फटका पडतो. आज वीस रुपये निर्यात शुल्क आहे, त्यामुळं तो निर्यात शुल्क शून्य करावा आणि येणाऱ्या काळामध्ये तो निर्यात शुल्क जर तुम्ही कमी नाही केला तर आम्ही आजच्या स्थितीला जो रस्ता रोको येवला मार्केट कमिटी समोर या नगर आणि मनमाड हायवेवरती जो रस्ता रोको करणार होतो, तो रस्ता रोको आम्ही या उद्या एकवीस तारखेला सकाळी दहा वाजता येवला मार्केट कमिटी समोर करणार आहोत. तरी सर्व शेतकऱ्यांनी या उद्या दहा वाजता होणाऱ्या रस्ता रोकोसाठी आपण सर्व शेतकऱ्यांनी या रस्ता रोकोसाठी सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहावा, मी असे आव्हान करतो. जय शिवराय.